कार्यसम्राट आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे सर. नेतृत्व आणि कर्तृत्व कुणाकडून उधार घेता येत नाही, ते स्वतःलाच निर्माण करावं लागतं. याचं चालतं बोलतं उदाहरण म्हणजे वैजापूर गंगापूर मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे सर होय. शून्यातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करून आपल्या कर्तृत्वाचा ठसा मतदारसंघातील विकासावर आणि जनतेच्या मनावर उमटविणारे रमेश बोरणारे सर हे एक आदर्श लोकप्रतिनिधी कसा असावा याचं उत्तम उदाहरण आहे. लहानपणीपासूनच लोकसेवेचा वसा घेतलेल्या आणि प्राध्यापक ते आमदार असा यशस्वी प्रवास केलेल्या रमेश बोरणारे सरांच्या संघर्ष गाथेवर टाकलेला हा प्रकाश. वैजापूर तालुक्यातील चिंचळगाव येथे सत्तावीस जुलै एकोणीसशे सहासष्ट साली रमेश बोरणारे सरांचा नानासाहेब बोरणारे आणि भामाबाई बोरणारे या दाम्पत्याच्या पोटी जन्म झाला. सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बोरणारे सरांना तीन भाऊ आणि चार बहिणी आहेत. शेतकरी कुटुंबात जन्मल्याने लहानपणीपासूनच त्यांना हलाखीची परिस्थिती आणि आई वडिलांच्या कष्टाची जाणीव होत होती. यामुळे कष्ट आणि संघर्ष करण्याची ताकद त्यांना लहानपणीपासूनच मिळत गेली. त्यांचे प्राथमिक शिक्षण केंद्रीय प्राथमिक शाळा चिंचळगाव येथे पूर्ण झाले. पुढील शिक्षणाचा टप्पा त्यांनी वैजापूर येथील जिल्हा परिषद शाळेतून पूर्ण केला आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रथम श्रेणीत दहावी उत्तीर्ण केली. पुढे त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बारावी सुद्धा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण केली. त्यांनी बी कॉम पर्यंतचे शिक्षण मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाच्या विनायकराव पाटील महाविद्यालयातून पूर्ण केलं. त्यांनी शिकवणी वर्ग घेऊन स्वतःचा खर्च भागवत शिक्षण पूर्ण केलं आणि कुटुंबाला हातभार लावला, हे विशेष. पुढे एकोणीसशे शहाऐंशी साली बोरणारे सरांनी विद्यार्थी संसदेत ग्रामीण भागाचं नेतृत्व करून खऱ्या अर्थाने राजकीय जीवनाची मुहूर्तमेढ रोवली. यासोबतच शिक्षण हाच उन्नतीचा मार्ग आहे हे समजल्यानं त्यांनी इतर कामांसोबतच शिक्षण देखील सुरू ठेवलं आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये देवगिरी महाविद्यालयातून त्यांनी एम कॉमची पदवी पूर्ण केली. त्यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेची दखल घेत एकोणीसशे ब्याण्णव साली मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळानं त्यांना शिवाजी महाविद्यालय परभणी येथे सिनियर कॉलेजला प्राध्यापक म्हणून नियुक्त केलं. पुढे मुक्तानंद महाविद्यालयात देखील त्यांनी चार वर्ष प्राध्यापक म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे ब्याण्णव साली सरांचा विवाह कन्नड येथील रामराव गर्जे यांची कन्या संगीताताई यांच्याशी पार पडला. त्यांना ऐश्वर्या आणि गौरी या दोन मुली असून ऐश्वर्याचा विवाह नगर विकास विभागातील उच्चपदस्थ अधिकारी श्री युवराज प्रल्हाद चव्हाण यांच्यासोबत झालाय.
लहानपणापासूनच हलाखीच्या परिस्थितीतून झालेली घडवणूक, कष्टाची तयारी आणि जनसेवेची असलेली तळमळ यामुळे बोरणारे सरांचे समाजकार्य अविरतपणे सुरूच होते. त्यांनी चिंचणगाव येथून शिवसेना शाखा प्रमुख म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. शाखा प्रमुख म्हणून केलेल्या कार्याची दखल घेऊन दोन हजार साली त्यांची शिवसेना शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. मिळालेल्या संधीचे सोने करत त्यांनी पक्ष संघटना बळकटीकरण आणि जनतेचे प्रश्न यासाठी स्वतःला झोकून देत काम केलं. यामुळे दोन हजार सात साली त्यांची नियुक्ती शिवसेना तालुका प्रमुख पदावर करण्यात आली. वर्षभराच्या अवधीतच त्यांनी गाव तिथे शिवसेना शाखा आणि घर तिथे शिवसैनिक ही संकल्पना राबवून शिवसेनेचा विस्तार करण्यात मोलाची भूमिका बजावली. सर तालुका प्रमुख असताना लोकाभिमुख कामांसाठी प्रसिद्ध झाले. गोळवाडी आणि जरूळ येथे बोरवेलमध्ये पडलेल्या बालकाला जीवदान देण्याचं कार्य देखील त्यांच्या हातून घडलं. या व्यतिरिक्त मतदारसंघातील एका युवकानं बहिणीच्या लग्नाच्या विवंचनेतून आत्महत्या केली असता आमदार बोरणारे सरांनी स्वतः भावाची भूमिका निभावत त्या भगिनीचं लग्न स्वखर्चातून लावून दिलं. अशा विधायक कार्यातून बोरना शेतकऱ्यांचे, महिलांचे, युवकांचे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याकडं आमदार प्राध्यापक रमेशजी बोरणारे सरांचा कल जास्त आहे. मतदारसंघातील प्रश्न घेऊन आलेल्या प्रत्येकाला आपला प्रश्न फक्त बोरणारे सरच सोडवू शकतात हा विश्वास निर्माण झालाय. विकासाचे आणि समस्या सोडवण्याचे श्रेय घेण्यापेक्षा समस्या सुटल्याचे समाधान हीच आपल्या कामाची खरी पावती असल्याचा विश्वास आमदार बोरणारे सर व्यक्त करतात. शासनाचे पाठबळ, प्रशासनाची साथ, प्रचंड इच्छाशक्ती आणि मतदारसंघातील नागरिकांचा आशीर्वाद सतत विधायक काम करण्यासाठी प्रेरित करत असल्याची प्रामाणिक भावना आमदार प्राध्यापक रमेश बोरणारे सरांच्या मनामध्ये आहे. नागरिकांचा हाच आशीर्वाद आणि कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची साथ त्यांना कायम राहील आणि वैजापूर गंगापूर मतदारसंघ विकासाची घौडदौड अशीच सुरू ठेवेल यात शंका नाही.
Like, comment, and subscribe.